नमस्कार, कसे आहात सगळे? मी मनीष काविनकर तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणे आज देखील आमच्या Pustakalay या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आमच्या पुस्तकांची सहल या सिरीजमार्फत प्रत्येक भागात तुम्हाला नव्या आणि जुन्या अशा सर्वच पुस्तकांची माहिती आम्ही देत असतो. त्यामुळे तुम्हाला तुमच्या वाचनासाठी योग्य पुस्तकाची निवड करणं अगदी सोपं जातं. आजच्या भागात देखील आपण एका नवीन पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत. तुम्ही सगळे आमचे भाग नेहमीच पाहता, पण भाग पूर्ण पाहत नाही, त्यामुळे तुम्हाला पुस्तकाबद्दल संपूर्ण माहिती मिळत नाही. म्हणून तुम्हा सर्वांना विनंती करतो की हा भाग पूर्ण पहा आणि शेवटी कसा वाटला हे देखील आम्हाला नक्की सांगा. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. Chaava चित्रपट प्रदर्शित झाला आणि सगळीकडे अचानक एक ऐतिहासिक लाट उसळली. प्रत्येकाच्या मुखावर एकच नाव आणि ते म्हणजे छत्रपती Sambhaji Maharaj. प्रत्येकाला ओढ लागली मराठ्यांचा इतिहास जाणून घेण्याची, मराठ्यांचे दुसरे छत्रपती म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जाणून घ्यायची आणि बंद पुस्तकांच्या पानांमागे दडलेला मराठ्यांचा इतिहास जाणून घ्यायची. अनेक लोकांनी सिनेमा पाहून Chaava ही कादंबरी विकत घेतली, पण ती कादंबरी मोठी असल्यामुळे तिला वाचून काढण्यासाठी तितकाच वेळ द्यावा लागतो. मग यावर उपाय काय? तर यावर उपाय म्हणजे कुमार शंकर लिखित आणि मुलुखगिरी प्रकाशन प्रकाशित पुस्तक शिवशंभू गाथा शिवरायांच्या छाव्याची. धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्य, पराक्रम आणि बलिदानाने तत्कालीन हिंदुस्थानावर आणि त्यानंतर घडत गेलेल्या हिंदुस्थानावर कसा प्रभाव पडला याची कथारूपाने लिहिलेली संपूर्ण कहाणी. या पुस्तकाच्या मागे लिहिलेल्या या ओळींवरून आपल्याला हे पुस्तक नेमकी काय सांगण्याचा प्रयत्न करतंय हे स्पष्ट होतं. पुस्तकाच्या अनुक्रमणिकेनुसार एकूण अठरा भाग आहेत. संभाजी महाराजांच्या जन्मापासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंत सर्व महत्त्वाच्या घटना लेखकांनी अगदी व्यवस्थित मांडल्या आहेत. छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा दहा पट अधिक हुशार असं म्हणणाऱ्या मुघल आणि इंग्रजांनी अनुभवलेल्या संभाजी महाराजांच्या शौर्याच्या कथा थोडक्यात पण महत्त्वपूर्ण पद्धतीने आपल्याला वाचायला मिळतात. लेखकांची लेखनशैली इतकी प्रभावी आहे की बऱ्याचदा वाचताना ते प्रसंग आपल्यासमोर उभे राहतात. त्यामुळे एकदा वाचण्यासाठी सुरू केलेलं हे पुस्तक आपल्याला गुंतवून ठेवतं.
सोबतच पुस्तकामध्ये प्रसंगानुरूप सुंदर चित्रे सुद्धा आहेत. ही चित्रे सुद्धा लेखकांच्या लेखणीप्रमाणे तितकीच बोलकी आहेत. या पुस्तकाच्या एकंदरीत लिखाणावरून मला जाणवलेल्या आणि अनुभवता आलेल्या खास दोन गोष्टी म्हणजे पहिली म्हणजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती वयाच्या नवव्या वर्षापासून औरंगजेबासमोर न झुकता त्यांनी महाराजांच्या पावलांवर पाऊल ठेवून हे स्वराज्य ना केवळ चालवलं तर वाढवलं देखील आणि खरे हिंदू धर्मरक्षक ठरले. या आपल्या संभाजी महाराजांच्या विरोधात त्यांच्याच राजधानीत केलेले त्यांच्याच विरोधातले कटकारस्थान आणि गलिच्छ राजकारण. अनुभव घेण्यासारखी दुसरी गोष्ट म्हणजेच पिता आणि पुत्रामध्ये असलेलं इतिहासाच्या पानांमधून देखील कधीही जगाला न कळलेलं एक भावनिक गोड नातं. याबद्दल मी जास्त काही बोलणं म्हणजे लेखकाने लिहिलेल्या त्यांच्या लेखणीसमोर लहान तोंडी मोठा घास घेणं होईल. त्यामुळे हा अनुभव तुम्हा सर्वांनी स्वतः तुमच्या वाचनातून घ्या. मराठ्यांच्या धगधगत्या इतिहासातील एक सोनेरी पान जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. हे पुस्तक मागवण्यासाठी या पुस्तकाची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शिवाय तुम्हाला इथे आमचा इन्स्टा I D दिसत असेल तर आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर जाऊन आम्हाला मेसेज करून तुम्ही पुस्तक मागवू शकता किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. तुम्ही संभाजी महाराजांना जाणून घेण्यासाठी कोणतं पुस्तक वाचलं आहात हे आम्हाला नक्की कळवा आणि तुमचा त्या पुस्तकाचा अनुभव देखील नक्की सांगा. आणि हो, सोबतच आमचा आजचा भाग कसा वाटला हे देखील खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या भागाला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.